काही वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. एका शाळेत पाटीलबाईंनी नवीन सत्राची सुरुवात केली होती. शाळेचा पहिला दिवस होता. त्या त्यांच्या पाचवीच्या वर्गासमोर उभ्या होत्या. त्यांनी मुलांकडे पाहिलं आणि सगळ्यांना हसून सांगितलं, "मी सगळ्यांवर सारखंच प्रेम करते." पण ते खरं नव्हतं, कारण पहिल्या रांगेत एक छोटा मुलगा बसला होता. त्याचं नाव होतं राजू. पाटीलबाईंनी त्याला मागच्या वर्षीच पाहिलं होतं. त्यांच्या लक्षात आलं होतं की तो इतर मुलांशी खेळत नाही. त्याचे कपडेही नेहमी घाणेरडे असायचे. त्याच्या वहीवर मोठ्या अक्षरात फेल लिहिलेलं असायचं. पाटीलबाईंना प्रत्येक विद्यार्थ्याची माहिती बघावी लागायची, पण त्यांनी राजूची फाईल शेवटी उघडली. जेव्हा त्यांनी ती फाईल पाहिली, तेव्हा त्यांना धक्का बसला. राजूच्या पहिल्या वर्गाच्या शिक्षकांनी लिहिलं होतं, "राजू हुशार आहे, नेहमी हसतमुख असतो, त्याचं काम स्वच्छ आणि नीट असतं, त्याला इतरांसोबत राहायला आवडतं." दुसऱ्या वर्गाच्या शिक्षकाने लिहिलं होतं, "राजू उत्कृष्ट विद्यार्थी आहे, सगळ्यांना तो आवडतो, पण तो थोडा दुखी असतो, त्याची आई आजारी आहे." तिसऱ्या वर्गाच्या शिक्षकाने लिहिलं होतं, "त्याच्या आईचं निधन झाल्याने तो खूप त्रासात आहे. तो प्रयत्न करतो, पण त्याच्या वडिलांना त्याची काळजी नाहीये." चौथ्या वर्गाच्या शिक्षकाने लिहिलं होतं, "राजू बदललाय. तो शाळेत लक्ष देत नाही, त्याचे मित्र नाहीत, कधी कधी तो वर्गात झोपी जातो." ही माहिती वाचून पाटीलबाईंना खूप वाईट वाटलं. ख्रिसमसच्या दिवशी मुलांनी त्यांच्या शिक्षकाला काही भेटवस्तू दिल्या. सुंदर रंगीबेरंगी कागदात त्या भेटवस्तू होत्या, पण राजूने एक साधी भेट दिली. त्याने एक लाल पेपरमध्ये गुंडाळलेली एक जुनी ब्रेसलेट आणि एक परफ्यूमची बाटली दिली. इतर मुले हसू लागली, पण पाटीलबाईंनी हसून ब्रेसलेट पाहिलं आणि म्हणाल्या, "किती सुंदर आहे." त्यांनी परफ्यूम हातावर लावला. राजू त्या दिवशी शाळेनंतर थांबला. तो म्हणाला, "मॅडम, आज तुमच्यापासून माझ्या आईसारखा सुगंध येत आहे." हे ऐकून पाटीलबाईंच्या डोळ्यातल्या भावना दाटून आल्या. मुलं गेल्यावर त्या ऑलमोस्ट एक तास रडत बसल्या. त्या दिवसानंतर त्यांनी शिकवण्यापेक्षा मुलांना समजून घेण्यावर जास्त लक्ष दिलं. त्यांनी राजूची खास काळजी घेतली, त्याला प्रोत्साहन दिलं. राजूही लवकर बदलला. वर्ष संपेपर्यंत तो वर्गातला सर्वोत्तम विद्यार्थी झाला. एका वर्षानंतर पाटीलबाईंनी त्यांना दाराखाली एक चिठ्ठी मिळाली. त्यात लिहिलं होतं, "तुम्ही माझ्या आयुष्यातील सर्वोत्तम शिक्षक आहात." 6 वर्षांनी पुन्हा एक पत्र आलं. राजूने लिहिलं होतं, "मी शाळेत पहिल्या तीनमध्ये पास झालो. तुम्ही अजूनही माझ्या आवडत्या शिक्षक आहात." 4 वर्षांनी अजून एक पत्र आलं. राजू कॉलेजमध्ये पदवी पूर्ण करणार होता. तो लिहितो, "तुम्ही अजूनही माझ्या आवडते शिक्षक आहात." 3 वर्षांनी पुन्हा एक पत्र आलं. राजू पुढे शिक्षण घेऊन डॉक्टर झाला होता. पत्राच्या शेवटी लिहिलं होतं, डॉक्टर राजू जाधव, MD. पुन्हा एक पत्र आलं. राजूने लिहिलं होतं, "मी लग्न करतोय, तुम्ही माझ्या आईच्या जागी याल का?" पाटीलबाईंनी आनंदाने त्या होकार दिला. त्या लग्नाच्या दिवशी त्या जुन्या ब्रेसलेट आणि परफ्यूम सोबत सजल्या. राजूने त्यांना मिठी मारून कानात कुजबुजलं, "धन्यवाद मॅडम, तुमच्यामुळे मला स्वतःवर विश्वास बसला." पाटीलबाईंच्या डोळ्यात पाणी आलं. त्या म्हणाल्या, "राजू, तू मला शिकवलंस. तुझ्यामुळे मला समजलं की शिक्षक म्हणजे काय असतं." मित्रांनो, ही गोष्ट आपल्याला शिकवते की प्रेम, समजूतदारपणा आणि प्रोत्साहन यामुळे आपलं आयुष्य बदलू शकतं. आपणही आपल्या आजूबाजूच्या लोकांना समजून घेतलं पाहिजे. तुमच्या छोट्या मदतीने कोणाचं आयुष्य उजळू शकतं. जरी तुम्हाला गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.